धुळे भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव काजी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित बैठकीत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झटापट झाली. बैठकीत माजी आमदार डी एस आहिरे यांनी मागील निवडणुकीत कार्यकर्त्यांनी विरोधकांना मदत केल्याचे वक्तव्य केले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव व उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक काजी मोहम्मद निजामुद्दीन हे धुळे दौऱ्यावर आले होते. त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात साक्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डी एस आहिरे यांनी आपले विचार मांडताना मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे माजी आमदार आहिरे यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पाडण्यात विरोधकांना मदत केल्याची खंत व्यक्त केली. यानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. यानंतर वाद वाढलेला दिसून आला. दरम्यान माजी आमदार डी एस आहिरे यांनी कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याने दोन्ही एकमेकांच्या अंगावर धावून आले. यामुळे काँग्रेस भवनामध्ये सुरू असलेल्या बैठकीत एकच गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी उपस्थित राष्ट्रीय सचिव निजामुद्दीन यांनी या दरम्यान मध्यस्थी केली. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी देखील मध्यस्थी करीत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला.
कोई आपत्ति है, समस्या है, बात है, सुझाव है, कोई किसी की तकलीफ है, मैं सबसे बात करने के बाद यहाँ से जाऊंगा. मुझसे आप ग्रुप में मिलना चाहें ग्रुप में मिल लीजिए, व्यक्तिगत रूप से मिलना चाहें व्यक्तिगत मिल लीजिए, लेकिन ऐसे समाचार पत्रों की और यूट्यूब चैनल की सुर्खी बनना ये इस भवन.
Maharashtra police news चोवीस साठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.